मौलाना आझाद मंडळ आपला आहे, त्याला तीस कोटी रुपये होते, आपल्या सरकारने पाचशे कोटी केले. मुस्लिम समाजाच्या वस्त्यांमध्ये रस्ते झाले पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. पाणी पुरवठा योजना झाल्या पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. त्यांची समाज भवने झाली पाहिजे, सभागृह झाली पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. हे कोणी केलं? हे आपल्या सरकारने केलं. आपल्या सरकारने केलं. जेव्हा गणपती आणि तुमचं ईदे मिलाद जी होती ते एकाच दिवशी येत होत्या मिरवणुका. मुस्लिम समाजाने सांगितलं आम्हाला एक दिवस सुट्टी द्या. आपण त्यांना एक दिवस सुट्टी देखील दिली. कुठेही भेदभाव आपला नाही, परंतु एक काँग्रेस महाविकास आघाडी यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तुमचा फक्त वापर वापर आणि वापरच करून घेणार, नंतर ते वाऱ्यावर सोडणार.